नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आहे ना हिवाळा चालू झालेला आहे ना, तर हिवाळ्यामध्ये आहेत ना छान छान असे गाजर म्हणजे भाज्या वेगवेगळ्या छान छान ताज्या ताज्या येतात. तर तसेच आहेत ना गाजर पण मार्केटमध्ये आलेले आहेत भरपूर प्रमाणात. तर आज आहे ना मी गाजर आणले होते, तर म्हटलं गाजराचा काय करावं, तर हलवा. तर ते आज आहे ना मी गाजर आणले होते, तर गाजर धुवून वगैरे सोलून छान असे किसून घेतलेले आहेत. हे बघा असं आहे ना छान प्रकारे किसून घेतलेलं आहे. एक किलो गाजर होते, एक किलो ते किसून घेतलेले आहेत. तर आता आपण आहे ना याचा हलवा बनवणार आहोत. आपण कढई ठेवली आहे गॅसवर. आता आपली कढई ना तापलेली आहे. तर आता याच्यामध्ये आहे ना साजूक तूप वापरणार आहे. हे आहे ना साजूक तूप, त्याच्यामध्ये मी दोन चमचे ॲड करते आणि त्या तुपामध्ये आहे ना आपण तो गाजराचा किस परतून घेणार आहोत. हा गाजराचा किस आहे ना ह्याच्यामध्ये ॲड करते. छान आपण आहे ना तुपामध्ये परतून घेऊया हा गाजराचा किस. आणि ह्या गा म्हणजे ह्या हलव्यामध्ये आहे ना मी साखर वापरणार नाही, गुळाचा वापर करणार आहे. त्याच्यामध्ये आहे ना गुळाची पावडर ॲड करणार आहे. छान असं आपण आहे ना परतून घेऊया. हा आपला आहे ना गाजराचा किस आहे ना छान असा परतून झालेला आहे. तर आता ह्याच्यामध्ये आहे ना हा गाजर शिजण्यासाठी म्हणजे हा गाजराचा किस शिजण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये आहे ना दूध ॲड करणार आहे. ह्याच्यामध्ये आहे ना दूध ॲड करते. इथे आहे ना मी दोन बाऊल दूध ॲड केलेले आहे. हलवून घेऊया आणि याच्यावर आहे ना गाजर शिजण्यासाठी आहे ना झाकण मारून घेतणार आहे. म्हणजे छान असा आहे ना आपला गाजराचा किस छान असा शिजेल. त्यासाठी ना शिजेपर्यंत झाकण मारते. आता आपण आहे ना थोड्या वेळाने चेक करतो. छान असं आहे ना शिजलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आहे ना गुळाची पावडर ॲड करणार आहे. आपल्या गोडीनुसार आहे ना इथे गुळाची पावडर घेतलेली आहे. मी इथे आहे ना एक बाउल घेतलेला आहे गुळाची पावडर. जसं आपल्याला गोड पाहिजे त्यानुसार याच्यामध्ये आपण ॲड करू शकतो.
मी याच्यामध्ये आहे ना खवा ॲड नाही करणार आहे. गुळाची पावडर टाकल्याने ना याला ना छान टेस्ट येते, त्यामुळे ना इथे मी खवा स्किप करणार आहे. हलवा आहे ना सुकेपर्यंत छान असं आहे ना शिजवून घेणार आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये कसं थोडंसं हे ना दूध वगैरे पातळ आहे ना, मग थोडं शिजवून घेणार आहे छान असं घट्ट म्हणजे सुकेपर्यंत. बघा छान असा आहे ना हलवा सुका झालेला आहे. आता याच्यावर आहे ना दोन चमचे साजूक तूप ॲड करणार आहे. छान असं आहे ना आपण मिक्स करून घेऊया. साजूक तूप टाकून आहे ना छान असं आहे ना मिक्स करून घेऊया. आता आपला हलवा झालेलाच आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना मी काजू बदाम ॲड करणार आहे आणि फ्लेवरसाठी वेलची ॲड करणार आहे, वेलची पावडर. आता ह्याच्यामध्ये आहे ना आपण वेलची पावडर ॲड करूया आणि हे काजू बदामाचे काप. अशा प्रकारे आपला आहे ना हलवा खाण्यासाठी तयार आहे. छान असं आहे ना ड्रायफ्रूट्स टाकून आपण छान असं मिक्स करून घेऊया. आपला हलवा तयार झालेला आहे. आता आपण आहे ना गॅस बंद करणार आहे. छान असं हलव्याचा कलर पण छान आलेला आहे, छान असं तयार झालेला आहे हा खाण्यासाठी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण अशाच तऱ्हेने नक्की करून बघा. गुळाची पावडर टाकून बनवलेला गाजराचा हलवा. गुळाची पावडर वापरून बनवलेला गाजराचा हलवा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण अशाच तऱ्हेने करून बघा. आणि आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसहित.